जोपर्यंत वेळ येत नाही तोपर्यंत काही घडत नाही आणि घडवणारे भगवंत असते. आणि हा मार्ग सुद्धा बाबांनी शब्दावर दिला आणि शब्दही सैतान आहे आणि शब्दही भगवान आहे. त्यामुळे शब्दाचं महत्व किती आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि जसं आपण मार्गदर्शकाकडून शब्द घेतो हे सुद्धा फार महत्वाचं आहे. याचाच एक छोटासा अनुभव आता इथे एखादी महिन्यापूर्वी आला. माझा भासा नागपूरला राहते, मार्गामध्येच आहे. ते 97-98 मध्ये मार्गात आले होते. एक महिन्याच्या अगोदर काय झालं की माझा भासा जो मार्गामध्ये आहे त्याला खूप मूळव्याधचा त्रास झाला. जवळपास 3 कोंब आले होते, त्याच्याच्यानं बसणं होत नव्हतं, रक्ताची संडास होत होती. असा त्याचा पुष्कळ दिवसाचा त्रास सुरू होता. त्याने त्या नागपूरच्या पकवासा हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सांगेल त्या पद्धतीनं उपचार सुरू केले, टेस्ट वगैरे जे काही सांगितलं ते केलं, पण आरामही पडत नव्हता. अचानक मला त्याचा फोन आला, मामाजी म्हणे मला म्हणजे मूळव्याधचा खूप त्रास होत आहे म्हणे, का करावं काही समजून नाही राहिलं म्हणे. त्याला मी तेच म्हटलं, काय म्हटलं तुझा मूळव्याधचा त्रास म्हणजे त्याची पूर्ण विचारपूस केली आणि विचारपूस केल्याच्या नंतर विचारलं, तू म्हटलं तुझ्या मार्गदर्शकाला सांगितलं का? त्यांचे मार्गदर्शक म्हणजे आपले मंडळाचे उराडे साहेब. मी म्हटलं मार्गदर्शकाला सांगितलं का? नाही म्हणे. म्हटलं आपल्याला जो कोणता काही त्रास आहे, आपण तर भगवंताला काही चुका झाल्या तर क्षमा मागतो, योग मागतो, पण आपल्याच्यानं होत नाही तर मार्गदर्शकाचा शब्द घेणं हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे म्हटलं तुझं आजपर्यंत जे काही दवाखान्यात टेस्ट झाल्या, डॉक्टरनं तुला जे काही सांगितलं असेल का, या सगळ्या गोष्टी म्हटलं तू मार्गदर्शकाकडे सांग. आणि डॉक्टरनं सांगितलं म्हणे की ऑपरेशनही करावं लागते, त्याच्याशिवाय पर्याय नाही. त्याला म्हटलं तुला ऑपरेशन करायची इच्छा आहे का? तर नाही म्हणे. तर बगैर ऑपरेशनच झालं पाहिजे म्हणे. तर तू एक काम कर म्हटलं, आता तू तुझ्या मार्गदर्शकाकडे जा आणि त्यांना सगळं सांग आणि ते जसं काही सांगतील त्या पद्धतीनं करायचं. आणि त्यांना हेही सांग म्हटलं आवर्जून का काकाजी मला बगैर ऑपरेशनच माझं हे पूर्ण मूळव्याधचा त्रास परिपूर्ण बसला पाहिजे आणि ऑपरेशन करायची गरज पडलीच नाही पाहिजे, हे म्हटलं आवर्जून त्यांना सांग. तो उराडे साहेबांकडे गेला, त्याने आपलं सगळं काही दुःख सांगितलं. दुःख सांगितल्यावर सांगितलं का काकाजी म्हणे बगैर ऑपरेशन बसलं पाहिजे. त्यांनी याला मार्गदर्शन केलं आणि हे गोष्ट बगैर ऑपरेशन बसलं पाहिजे सांगितल्यावर त्यांनी शब्द दिला.
आणि त्याप्रमाणे तो वागत गेला. आणि त्याला मी हेही म्हटलं का तुझं दुःख आहे म्हटलं तर तू 6च्या अगोदर जर विनंती केली आणि भगवंताला योग मागितला तर म्हटलं त्याच्यातही परिवर्तन होते. तर तेव्हापासून तो सकाळीच विनंती करायला लागला, कारण आपण पक्के झाल्याच्या नंतर आपण सकाळी विनंती 6च्या अगोदर करत नाही. तर सकाळीच विनंती करायला लागला आणि मार्गदर्शकांनी जे काही मार्गदर्शन केलं त्यांना कार्यकर्त्याकडून शब्द मिळाला. त्या शब्दाच्या ह्याच्यावर त्याला आज कमीत कमी 75% आराम आहे, म्हणजे ऑपरेशन करायची गरज नाही. सांगायचं तात्पर्य म्हणजे कसं की बाबांनी जे सांगितलं शब्दही सैतान आणि शब्दही भगवान, त्याचप्रमाणे आपल्याला काही अडचण आली तरी मार्गदर्शकाचे सुद्धा मार्गदर्शन आवश्यक असते. मार्गदर्शक जरी असला तरी पहिले सेवक असते आणि मार्गदर्शक कोणताही कोणाचं चांगलं करू शकत नाही, करणारा तो भगवंत. मार्गदर्शक शब्द देते आणि त्या शब्दाला सुद्धा महत्व असते.